नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत. तर आपला मसाल्याचा व्यवसाय खूप जोरदार चालू आहे आणि फॅमिली ब्लॉग पण चालू आहे, शूटिंग पण चालू आहे. आज आम्हाला शूट पण करायचं आहे. बावड्या, शूटिंग करायचं ना आज? हा, वेब सिरीजचा. तर वेब सिरीजचं पण शूट करायचं आहे, ब्लॉग पण चालू आहे, रील्स पण बनवतोय आणि मसाल्याचा पण व्यवसाय चालू आहे. पण आता जेवढा वेळ आम्हाला फ्री भेटत होता तो आता फ्री वेळ कसलाच भेटत नाही. 24 तास काम म्हणलं तरी काय हरकत नाही. आम्हाला झोपायला 4-5 तासच भेटतात, तर 12-12 वाजता काम चालतं. तर रात्री हे पॅकिंग करून ठेवले होते बघा ऑर्डर्स आम्ही. हे जवळजवळ एक 9 ऑर्डर येतं आणि बाकीच्या 5.5 किलो मी पोस्ट आणि पोस्ट करून आलो. त्यांच्या तिकडं कुरिअर सेवा जिथं नाही उपलब्ध तिथं आपल्याला पोस्टाची सेवा आहे आणि जिथं कुरिअर सेवा आहे तिथं आपण डायरेक्ट कुरिअरला टाकतो. समजा आज कुरिअर केलं तर उद्या संध्याकाळपर्यंत त्यांच्यापाशी मसाला पोचतो, पण पोस्टाला एक 5-6 दिवस लागतात. तर <laughs> मसाल्याचा व्यवसाय चालू केल्यापासून माझे तर लय तोते उडाले आता, ते वेळच भेटत नाही कुठल्या गोष्टीला. आणि बघा जेवण आता जवळजवळ 1 वाजले, तर 1 वाजता सकाळचं जेवण करतोय. नाश्ता तर काय नाही, डायरेक्ट जेवण. तर चला आता जेवण करूया. पूजा, ए पूजा. आणि पूजाचं आणि माझं एक सॉन्ग आहे, कृष्णाचं एक सॉन्ग आहे, त्याचं शूट करायचं आहे. नवीन सॉन्ग बनवून घेतलेत मी, तर त्याला सुद्धा वेळ भेटा नाही, पण वेळ काढून मी ते सॉन्ग आहे ना शूट करणार आहे. राधू आली शाळेत ना. राधू, इतक्या लवकर कसं काय आले? रोज? आणि सकाळी?
7:15.
लका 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 लका. बर. तर मित्रांनो हे बघा, आत्ता सध्या एक पार्सल आलंय. काटा, मी काटा मागवला होता, वजन काटा आत्ताशी का आलाय. आज 21 तारीख आहे. तर आपलं तर इकडे सगळ्या गोष्टी पॅकिंग झाल्या. तर बघूया कसा काटा आहे. लय स्वस्त पडला आपल्याला 222 रुपयाला. कसा आहे बघू.
मी ओपन करते ह्याला.
हा कर.
कुठनं कसं करायचं?
असा काटा आहे बघा, ह्याला खाली सेल लावावं लागतंय. त्यांनी बॅटरी सुद्धा दिली आता. आणि आपला पण तो पण काटा असाच आहे, आपल्याला तो पडला 420ला. आणि हा बघू आता. तर बघा काटा लय भारी बघा मित्रांनो, बारीकच काटा आहे पण एकच नंबर. त्या काट्यापेक्षा तरी चांगला आहे, त्याचं एवढं काय हे वाटत नाही फिनिशिंग वगैरे.
किती किती
ती पण 10 किलोचा आहे, हा पण 10 किलोचा आहे. हा 225ला भेटलाय आणि तो जो आहे तो 420ला भेटला आपल्याला. मस्त आहे. असं ते दोन दोन काटा, नाही काय अडचण. तर मित्रांनो अजून 2-4 ऑर्डर आल्यात बघा, बुक केल्यात ऑर्डर. आणि शंभू तर फोन उचलो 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 बेजार झाला. तर आता चला आपल्याला एक अकाउंट ओपन करायचं आहे, बिझनेसचा अकाउंट ओपन करायचं आहे. तो नंबर अटॅच करायचा आहे फोनपेला.
आणि गुगल पेला, म्हणजे डायरेक्ट पेमेंट त्याच्यावरती घेण्यासाठी, कारण लोकांना स्कॅनर पाठवणं, डिटेल्स वगैरे देणं हे सगळ्या गोष्टीचा ताप होत आहे. तर चल बावड्या, चला. डिझाईनमध्ये चेंज करायचा आहे थोडासा. ही जी डिझाईन आहे ना, तर ह्या डिझाईनमध्ये हा फोटो बारीक, इथं आईचं नाव, आईचा फोटो, हे सगळं बारीक वगैरे करायचं, कारण ॲड्रेस लिहायला जागा पुरत नाही आहे. हे बघा, बरेच असं कंजेस्टेड होते बघा हे असं. तर चला, ए चले पूजा, आवरलं का? पिवड्या, तू नको येऊ हा. बघितलं, बघितलं का? आई आई खांजून अवदान काढते का नाही? हा? आता झोपलेत का नाही आपा, तरी काय म्हणते, आपाचा पण फोटो टाक. तुला काय हाय का? हा? हाय, तुझा फोटो टाकायचा आहे म्हणून लगे तू लगे. होय आपा, 012094. ओ आपा झोपल्या. पिवड्या कुठं? नको ए नको नको आहे, नको तिला. बँकेतले ताप दे तिला घ्यावं का काम बघा बरं. ए पिवड्या, उतर खाली. ए उतर खाली, चल चल चल, तुला खायला आणतो, चल चल, तू खावा खावा. आता आम्ही बँकेत गेलो होतो पूजन मी, तर डॉक्युमेंट वगैरे विचारून आलो. 4 वाजून गेले, तर बँका बंद होत्या. तर डॉक्युमेंट विचारल्या आणि ते एक शिक्का काढावा लागतो म्हणे. तर आता शिक्का काढायला चालू आहे पूजन मी. तर इथं काढतात शिक्का, इथं गाडी लावून जावं लागणार आपल्याला. चला, शिक्का तुझ्या नावचा. चला मित्रांनो, घेतला शिक्का काढून. कुठे शिक्का? त्या बघा, शिक्का काढून घेतला. बाकीचे डॉक्युमेंट कलेक्ट केलेत. आता उद्या जायचं आपल्याला. म्याव म्याव. पूजेने आणला आईस्क्रीम खायला. आता खायची का आईस्क्रीम?
खायची.
कुठे?
काय?
इथं उभा राहा, फोटो काढतो तुझा. मांजर खाते केला का आईस्क्रीम? देऊ का याला पूजा? कसा लागतो रे फ्लेवर? किती भारी खाते मग. चला, आईसाठी आता रबडी आणि पोरासाठी काय घेतलंय का? आईस्क्रीम घेतलंय. चला घरी जा.
सगळ्यांना वाटून वाटून.
सगळ्यांना वाटून वाटून द्यायचं. चलो, मला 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 आईस्क्रीम. हो कृष्णा, कृष्णाने आणली तुझी आईस्क्रीम खातोय. पळ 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 पळ, उतर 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 उतर. मला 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 खायची. कृष्णा कृष्णा एकटाच खातो आईस्क्रीम. मला कुठे पिवडीला, कुठे पिवडीला आईस्क्रीमच नाही. आता काय खरं नाही. पिवडी कुठे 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 कुठे?
अयो अयो, पिवडीला आईस्क्रीम. मला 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 पिवडे, मला मला पप्पाला. अगं माझं बाबू किती माया पप्पाची. खा खा, तूच खा. नको, आम्ही खाऊन आलोय बाबू. हा.
आता लय एकच खाऊ दे की. ती कशाला?
किती? अय, मम्मीला मयाच नाही मम्मीला. कृष्णा, तुला रबडी.
आणि इकडे दे.
अयो, इकडे बघ, इकडे बघ.
काय दात दाखवते?
किती चॅप्टर रे पिवडे.
होय, उंदरावून दाताची.
हा, दात करापल्यात की तुझं. किती खाते अजून?
तिच्या दाताला सांधे किती आहेत बघ की.
ए, एवढ्या सांधे कसं? थांब, सिमेंट भरून घेऊ आपण. बघू, दाखव दात दाखव, दात दाखव.
असं कर की, असं कर की.
तुझं दाखव.
लय भारी असते तसं सकाळचं.
काय?
कृष्णाला घेऊन जायचं.
कशाला ग? काय करा?
आधार कार्डची.
ए चल रे, तुझं आधार कार्ड अपडेट करून आणायचंय. <coughs> चल, तुला जेलमध्ये टाकायचं आता. हा. तू पप्पाला आपली दिली नाही.
माझा बाबू बघ मला कसं चारते आता. लय माया पुरीला बरं का. बघ हा, बघ.
लय माया? आजीला चारत.
हा, बघ.
आजीला चारत.
बघ, लय
अयो अयो अयो, चारलं ते बंद कर. आज अयो, आजीला चारत. कसं चारत, कसं चारत? अजून एकदा चार, अजून एकदा चार.
नाही, ते खा, तुझं खा.
<laughs> गोष्ट आजी गोष्ट खात नाही. किती चॅप्टर आजी बघ, शेलक शेलक हानती बघ, बघ कडक कडच हानती या. अयो, आणि दाजाला कोण चारायचं?
दाजाला गं.
दाजाला आला का मसाल्याची ऑर्डर? रिव्ह्यू आलाय बघा मित्रांनो आपला. वास खूप छान येतो, संध्याकाळी वापरेन जेवणामध्ये. अरे वा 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 वा, लोकांचा रिव्ह्यू बघा. स्क्रीनशॉट काढून मला पाठव पटकीनं पटकीनं, सगळीकडे ठेवायचं आहे.
मसाला सामान टाकलंय तेवढं.
मसाला खतरनाक झालाय.
आणि ती मसाला कुठं ना लय पॅक बंद करायचा, म्हणजे वास जात नाही त्याचा.
आता कालचं तर लय
वास तर लय मस्त येते म्हणतात माणसं. आणि भारी झाला, कालवणात बिलवणात वापरल्या तर सगळ्यांचा रिव्ह्यू घ्या. सगळ्यांना मेसेज करून तू सांग की कसा झालाय मसाला, कसा झालाय वगैरे, सगळ्यांना रिव्ह्यू घ्या. हाय ना पिवड्या?
हा हा हा.
आपला मसाला कसा झालाय, कसा झालाय?
नाद करायच नाही म्हणून आई साहेबाच्या मसाल्याचा.
हा, आई हो, तुम्ही काहीतरीच बोलत असता आपा तुम्ही तर गाड्या. काय व्हिडिओ चालू आहे काय?
पोर आणायला.
हा.
तिला कळ नाही का घरी कांदा आहे म्हणल्यावर भिजला का नाही कांदा?
कुठं कांदा?
जिम जिम आली होती.
बरं ठीक आहे, चला.
मी होते आतमध्ये, मग मला काय माहिती बाई.
हे काय यांची बांधणं 12 महिने शंभू. चला आपलं तिकडे दोन ऑर्डर आल्या तर तेवढा घे बॉक्स आणि त्यांची नावं लिहू दे. वय घे, चल घे चल. काय?
ए, बघ सांडत आहे खाली.
सांडलं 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 पिवड्या.
सांडलं की खाली.
कुठं तुझं ध्यान आहे?
दुसऱ्याला खाऊन देत नाही, ती बी खात नाही नुसतं सांडते खाली.
अ, त्याची बंदूक खोलून ठेवली का तुम्ही?
हा.
का?
नीट करायची.
तो कधी रडतोय आज?
ए थांब रे, नीट करायची. चला.
इकडे मला चाल थोडं इकडे.
आज एक छोटीशी फॅन भेटायला आलेली आहे आपल्याला. हिचं नाव खूप गोड आहे. काय नाव तुझं? स्वरा.
स्वरा.
स्वरा. आणि तुझं नाव काय दिदे?
ऐश्वर्या बच्चन. <laughs> तर हिचे पप्पा आहेत शेतकरी, रॉयल शेतकरी. तर वाळू झालं, मी बाहेर गेलो होतो तर अर्धा तास त्यांनी वेट केला माझा. पण कसं आहे, शेवटी भेटूनच जायचं होतं स्वराला. ही सगळ्यात मोठी फॅन आहे. काय काय बघते तू?
मी तुमचे खूप ब्लॉग्स बघते.
ओके, कोणाकोणाचे बघते?
तुमचे, पांडू काकाचे.
आणि मग मी कोण आहे?
तुम्हालाच ती म्हणते.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि काकीचे.
हा. हा.
आणि त्या ताई म्हणजे
ताईचे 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 ताईचे.
म्हणजे स्वीट.
बरं बरं, म्हणजे ऑल फॅमिलीचे बघताय. मग ही कोण आहे मग?
कृष्णा.
आणि पिऊ कुठे आहे?
पिऊ काय तिथं बसली.
पिऊ कुठं देऊ? चला, फोटो काढायचे. डान्स येतो ना तुला? एखादा करून दाखवते. गाणं लाव का? हो, डीजे आपल्याकडे लाव का? चला. मस्त, छान. रात्रीच्या 11 वाजल्यात आणि बोला सुद्धा आलेला आहे. बोलाला रूम बघायची आहे. बोला, ए जेवायला उठ की र. हा, दोन घास खा की. आल्यापासून झोपल्या बोला. 7-8 वाजता आलाय, आल्यापासून झोपी गेलाय. लय कटाळा, टेन्शन मध्ये दिसतोय काहीतरी. बघू सकाळी विचारू त्याला काय ते.